सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला टॉपिक आहे जय पराजय त्यागणारा सुखी होतो. जिंकणारा आणि हारणारा, नाही का? जय म्हणजे आपण जिंकतो एखाद्या युद्ध, एखादी गोष्ट, नाही का, एखाद्या माणसाला जिंकणे, कुणाला कोणती गोष्ट हारणे, नाही का? तर जो व्यक्ती जय आणि पराजय त्यागतो, त्यागून देतो, जय आणि पराजय म्हणजे जिंकणे आणि हारणे त्याच्यासाठी सारखेच असते, तो व्यक्ती सुखी होतो. ठीक आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे कौशल नरेशाच्या पराभवाची गोष्ट. कौशल नरेश राजा होता, त्याच्या पराभवाची म्हणजे त्याच्या हारण्याची गोष्ट आहे. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक दोनशे एक, जयं वेरं पसवती दुःखं सेती पराजितो उपसंतो सुखं हेती हित्वा जय पराय पराजय. ठीक आहे. तर ह्या गाथेचा अर्थ असा आहे, जयाने वैर उत्पन्न होते. जय म्हणजे जिंकणे, बरोबर? तर जिंकल्याने वैर उत्पन्न होते आणि पराजित एखादा मनुष्य हरला तर तो मनुष्य दुखी होतो. दुखी होतो की सुखी होतो? दुखी होतो, बरोबर? जय पराजय दोन्ही त्यागून दिले आपण, जिंकणे आणि हरणे दोन्ही जर आपण त्यागून दिले तर तो मनुष्य नेहमी शांत झालेला मनुष्य असतो आणि तो सुखाने झोपतो, बरोबर आहे? कारण आपण आपण एखाद्या वेळेस जिंकलो तर आपल्यामध्ये आणखी लालच उत्पन्न होते की पुन्हा आपण कुणासोबत युद्ध लढलं किंवा कोणती गोष्ट झाली तर मीच जिंकलो पाहिजे, आणि नाही जिंकलो मग हरलो आपण तर आपल्याला दुःख उत्पन्न होते. ठीक आहे. म्हणून तथागत काय सांगतात की जय आणि पराजय दोन्ही त्यागला त्यागल्यामुळे मनुष्य शांत आणि सुखी राहतो. ठीक आहे. जेतवन विहारात विहरत असताना भगवंतांनी ही गाथा कौशल नरेश याच्या लढाईत झालेल्या पराजयाच्या निमित्ताने म्हटलेली आहे. कौशल नरे कौशल नरेश जो होता तो लढाईमध्ये पराजित झाला होता, तर तो पराजित झालेल्यामुळे तथागतांनी ही गाथा त्याच्यासाठी म्हटलेली आहे. कौशल नरेश प्रसेनजित हा काशी जिंकण्यासाठी झालेल्या युद्धात, काशी जिंकण्यासाठी युद्ध झालेला होता कौशल नरेश राजा प्रसेनजितमध्ये आणि अजातशत्रूमध्ये, ह्या दोघांमध्ये काशी जिंकण्याकरिता युद्ध झाला होता. तर त्या युद्धामध्ये जो प्रसेनजित राजा होता तो तीनदा हरला. कुणाकडून हरला तर अजातशत्रूने त्याला हरवले व त्यामुळे तो खूपच चिंतित राहू लागला. आणि तो तीन वेळेस हरला, त्यामुळे तो खूप चिंतित राहू लागला. प्रसेनजित राजा अजातशत्रूकडून तीन वेळेस हरला, त्यामुळे प्रसेनजित राजा खूप चिंतित राहू लागला. त्याच्याजवळ काहीही कमी नव्हते. आता राजाच होता तर त्याच्याजवळ कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. खूप मोठ्या राज्याचा तो स्वामी होता. खूप मोठ्या राज्याचा तो स्वामी होता, तरी सुद्धा तो चिंतित राहू लागला, दुखी राहू लागला. कोसलाचे संपूर्ण राज्य त्याच्या मालकीचे होते. जे कोसल राज्य होते त्याचे संपूर्ण राज्य त्याच्याच मालकीचे होते, तोच मालक होता पूर्ण कोसल राज्याचा. परंतु काशीचे राज्य त्याच्या डोळ्यात सलत होते. कोसल राज्य तर पूर्ण त्याच्यामध्येच होतं, त्याच्याजवळच होतं, परंतु जो काशी राज्य होतं तो त्याच्या डोळ्यामध्ये सलत होतं. त्याला असं वाटत होतं की हाही राज्य मी जिंकायला हवं, परंतु तो काही जिंकत नव्हता. तीन वेळेस तो अजातशत्रूकडून हरला. काशीवर अजातशत्रूचे राज्य होते आणि काशी जो राज्य होता तो अजातशत्रूचा होता. कोणी दुसऱ्याने काशीवर राज्य करावे हे त्याला खपत नव्हते. अजातशत्रूला हे अजिबात खपत नव्हते की काशीवर कोणी दुसऱ्यांनी राज्य करावे म्हणून. कौशल नरेश प्रसेनजिताने तीन वेळा काशीवर हल्ला केला होता. कौशल नरेश प्रसेनजित राजाने तीन वेळेस काशीवर हल्ला केला व तिन्ही वेळेस तो हरला. कौशल नरेश प्रसेनजित राजा तिन्ही वेळेस हरला आणि म्हणून तो चिंतित राहू लागला. जेव्हा तिसऱ्या वेळेस तो हरला तेव्हा तो पराजय स्वीकार करणे त्याला शक्य झाले नाही. पहिली वेळेस हरला तर त्यांना त्याला थोडंसं धाडस आलं की मी दुसऱ्या वेळेस जिंकणार, परंतु दुसरी वेळेसही तो हरला आणि जेव्हा तो तिसरी वेळेस हरला तर त्याला त्याची हार अजिबात बर्दाश्त झाली नाही, तो स्वीकारूच शकला नाही. त्याच्या मनावर फार मोठा आघात झाला आणि तो रात्रंदिवस चिंता करू लागला. तो खूप चिंतित राहू लागला की मी असा कसा हरलो, नाही का, मला त्याच्या म्हणजे त्याला हार बर्दाश्त झाली नाही. ज्याचे दुधाचे ओठ अजून सुकले नाही त्या दुग्धमुख मुलाला सुद्धा मी हरवू शकलो नाही. तो जो अजातशत्रू राजा होता तो कमी वयाचा होता, तर प्रसेनजित राजाला असं वाटत होतं की हा एवढ्या कमी वयाचा असून सुद्धा मी याला हरवू शकलो नाही, म्हणून प्रसेनजित राजा अत्यंत दुखी राहू लागला. याची त्याला लाज वाटू लागली, म्हणजे त्याला लाज वाटू लागली की तो माझ्यापेक्षा लहान असूनही तो त्यांनी मला हरवलं आणि तो जिंकून राहिलेला आहे.
राज्याचा.
तेव्हा माझ्या जगण्याला आता काय अर्थ आहे? आणि त्याला असं वाटत होतं की आता माझ्या जगण्याला काही अर्थ नाही, कारण अजातशत्रू कुमारवयीनच होता. अजातशत्रू राजा कुमारवयीन होता, म्हणजे कमीच वर्षाचा होता. अशा कुमाराकडून वारंवार पराजित होणे त्याला पीडादायी ठरले आणि त्या कुमाराकडून त्याला पराजित होणे कुणाला, प्रसेनजित राजाला अजातशत्रूकडून पराजित होणे अत्यंत पीडादायी ठरले. त्याने आता विचार केला की अशा दुग्धमुखी पोराकडून मी वारंवार हरलो जातो तर माझे जगणे काय कामाचे. आणि तो विचार करू लागला की मी वारंवार याच्याकडून हरत आहो, तिन्ही युद्ध मी याच्याकडून हरलो तर माझे जगणे कोणत्या आता कामाचे नाही, त्यापेक्षा मी मेलेलं बरं, असा तो विचार करू लागला. असा विचार करून त्याने खाणे पिणे सोडले व पलंगावर तो निश्चित पडून राहिला. त्याला वाटलं की माझे आता जगणे व्यर्थ आहे, मी मेलेलो बरं, म्हणून त्यांनी खाणं पिणं सोडलं आणि पलंगावर तो पडून राहू लागला. त्याला परं त्याला परंतु त्याला झोप लागतच नव्हती, कारण तो चिंतित राहायचा. त्याला झोप लागत नव्हती, शांती पण नव्हती त्याच्यामध्ये, आणि असे केल्याने त्याला आणखी कुठे झोप लागणार होती का? नाही, तो तर चिंतितच राहणार होता. जय आणि पराजयमध्येच तो चिंतित राहत होता. तो जो आत्मघात करायला निघाला तो काय सुखाने झोप झोप घेऊ शकतो का? जो स्वतःचा आत्मघात करायला निघाला त्याने काय विचार केला की मी माझे आता जगून काही अर्थ नाही, मी मेलेला बरं. ठीक आहे, तर आता त्याला व्यवस्थित झोप काही लागणार आहे का? नाही. त्याची झोप पण उडाली होती आणि तो जवळजवळ विक्षिप्त झालेला होता. त्या सत त्या असत्य दुःखात तो अगदी डुबून गेला. त्याला त्या गोष्टीचं एवढं दुःख झालं की तो त्याच्यामध्ये पूर्णपणे डुबून गेला की मला असं कसं हरवलं, मी त्याला हरवू शकलो नाही, तो माझ्यापेक्षा कमी वयाचा असून सुद्धा त्याने मला तीन वेळेस हरवलं. त्याची ही गोष्ट साऱ्या जगभर पसरली आणि तो एवढा चिंतित राहू लागला तर त्याची ही गोष्ट पूर्ण जगभरामध्ये पसरली. भिक्खूंनी ही गोष्ट भगवंताजवळ जाऊन सांगितली आणि मग पूर्ण जगभरामध्ये पसरली तर जे भिक्खू होते त्यांनी मग ही गोष्ट भगवंताजवळ जाऊन सांगितली. फार दिवसापासून कौशल नरेश प्रसेनजित तथागताच्या भेटीला न आल्यामुळे भिक्खूंना चिंता लागून राहिली होती. कारण जे प्रसेनजित राजा होते ते सुद्धा तथागतांच्या भेटीला वगैरे जायचे, परंतु पुष्कळ दिवसामुळे ते काही भेटायला गेलेच नाही, म्हणून भिक्खूंना खूप चिंता लागली त्यांची. कारण नियमितपणे प्रसेनजित भगवंताच्या भेटीला येत असे. नेहमी म्हणजे नियमितपणे प्रसेनजित राजा जे होते ते भगवंतांना भेटायला जायचे व त्यांच्या उप उपदेश सुद्धा ऐकत असायचे, परंतु आता काही दिवसांपासून ते कुठे भगवंतांना भेटायला काही गेलेले नव्हते. परंतु भगवंतांच्या उपदेशाचा परिणाम प्रसेनजित राजावर जराही झालेला नव्हता. भगवंतांचा एवढा उपदेश ते ऐकत होते प्रसेनजित राजा, परंतु त्यांच्या उपदेशाचा परिणाम प्रसेनजित राजावर अजिबात झालेला नव्हता. तेव्हा भिक्खूंनी भगवंतांना सांगितले की राजाची हालत एवढी खराब झालेली आहे की तीन वेळा युद्धामध्ये हरल्यामुळे शर्मेने त्याने खाणे पिणे सोडले आणि बिछाना धरलेला आहे. भिक्खूंनी सांगितलं तथागतांना की राजा तीन वेळेस युद्धामध्ये हरलं तर त्याला खूप वाईट वाटत आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी खाणं पिणं सगळं सोडले. त्याची निद्रा हरपली आहे आणि तो वेड्यासारखा करतोय. निद्रा म्हणजे त्याला तो आता झोपतही नाही आहे आणि वेड्यासारखा करतो आहे.
यावर भगवान म्हणाले, भिक्खूंनो, न विजयात सुख आहे न पराजयात सुख आहे. भगवान काय म्हणतात? विजय म्हणजे जिंकण्यातही सुख नाही आहे आणि हरण्यातही सुख नाही आहे, कारण दोन्ही गोष्टीत उत्तेजना आहे. दोन्ही गोष्टीत उत्तेजना आहे आणि जिथे उत्तेजना आहे तिथे शांती कसली. जय आणि पराजय दोन्हीमध्ये उत्तेजना आहे आणि ज्या गोष्टीमध्ये उत्तेजना आहे तिथे शांती राहणार का? नाही. सुख राहणार का राहणार का राहणार आहे का तिथे? नाही. मनुष्य जिंकत असताना वैराला जन्म देतो. जेव्हा मनुष्य एखाद्याला जिंकतो तेव्हा वैराला जन्म देतो आणि हरणारा मनुष्य सुखाने झोपू शकत नाही. जिंकणारा वैराला जन्म देतो आणि हरतो तो सुखाने झोपू सुद्धा शकत नाही. असे सांगून भगवंतांनी वरील गाथा म्हटली, ज्याचा अर्थ आहे विजय वैराला उत्पन्न करतो. विजय म्हणजे जिंकणे वैराला उत्पन्न करते, कारण ज्याच्या तुम्ही विजय प्राप्त करता तो विजय प्राप्तीसाठी नव्याने तयारीला लागतो. ज्याच्यावर आपण विजय प्राप्त करतो तो विजय प्राप्त करण्यासाठी नव्याने पुन्हा होऊन तयारीला लागतो, जोमाने तयारी करतो. हरले नाही पाहिजे म्हणून पुन्हा जोराने तयारी करतो आणि तुम्हाला पुन्हा तो हरवतो. तुम्ही जिंकल्यामुळे हरणाराशी घनिष्ठ शत्रुता उत्पन्न केली. म्हणजे आपण एखाद्यासोबत जिंकलो आणि तो हरला तर आपली शत्रुता, आपण त्याच्यासोबत शत्रुता, घनिष्ठ शत्रुता उत्पन्न करतो. आता त्याच्या नव्याने केलेल्या चढाईचा प्रतिकार कसा कराल? तुम्हाला चिंता ग्रासेल आणि तो नव्याने पुन्हा तयारी करेल तर आपण करू शकतो का त्याला फेस? नाही. निर्माण झालेला शत्रू हमला करील, प्रतिशोध घेईल, बदल्याच्या भावनेने तो पेटून जाईल. आपण आपणच आपला शत्रू निर्माण केला, शत्रू निर्माण केला, त्याच्यामुळे तो आपल्याकडून प्रतिशोध घेणार आणि बदला घेणार. बदला मग घेतो ना आपण, त्याने मला हरवलं, जसं राजा प्रसेनजित विचार करत होता तशासारखा तो बदला घेईल आणि बदला घेताना त्याला स्वतःबरोबर दुसऱ्याच्याही जीवाची पर्वा नसेल. जेव्हा तो बदला घ्यायला जाणार तेव्हा त्याला स्वतःचा जीव जीव गेला तरी चालेल आणि दुसऱ्याच्याही गेलं तरी चालेल, त्याला पर्वा अजिबात नसेल. तर विजय वैराला उत्पन्न करतो, चिंता निर्माण करतो आणि सुरक्षेचे आयोजन करावे लागते. आणि विजय वैराला उत्पन्न करते आणि आपल्यामध्ये चिंता निर्माण करतो आणि तसंच मग आपल्याला आपल्या सुरक्षिततेचे इंतजाम आयोजन करावे लागतात. आणि जो पराजित मनुष्य राहते तो पराजित होऊनही सुखी नाही. एखादा पराजित जो मनुष्य आहे तो पराजित होऊनही सुखी नाही. म्हणजे हरणारा मनुष्य पराजित हरून सुखी आहे का? नाही. कारण पराजित मनुष्य सुखाने झोपू शकत नाही. हरणारा मनुष्य सुखाने झोपू शकत नाही. जागत असताना हरण्याची त्याला बेचैनी असते. तो जागाही असला तरी त्याला हरण्याची बेचैनी असते, कारण अहंकार दुखावला गेला आणि झोपेतही तो बेचैन असतो. हरल्यामुळे त्याचा अहंकार दुखावला जातो, त्याच्यामुळे तो झोपतो तर झोपेत सुद्धा तो बेचैन असतो. बिछाण्यावर पडून कुश बदलवण्याशिवाय दुसरे त्याला काम नसते आणि सुखाची त्याला झोप अजिबातही येत नाही. फक्त त्याला दुःखाची झोप येते. दुःखाची झोप कशी राहते? झोपलं की डोळे उघडतील, झोपलं की डोळे उघड उघडतील नाही का, व्यवस्थित त्याला झोप येणार नाही. झोपेचेही सुख ओढल्या गेले. झोप हे प्राकृतिक सुख आहे. तथागत काय सांगतात? झोप हे प्राकृतिक सुख आहे मनुष्यांना आणि प्राण्यांना सुद्धा. मनुष्यांबरोबर प्राण्यांना सुद्धा झोप प्राकृतिक सुख आहे आणि ते तेही जर चोरल्या गेली तर राहिलेच काय? आणि आपली झोपही चोरल्या गेली तर आपल्याजवळ मग राहिलेच काय? काहीच नाही. झोपेत सुद्धा असा मनुष्य दुःख स्वप्न पाहतो आणि असा मनुष्य झोपेत सुद्धा दुःखीच स्वप्न पाहतो, दुःखाचे स्वप्न पाहतो. तीच सावली जिच्याने तो हरला आणि पुन्हा ती सावली विकराळ रूप धारण करून प्रकट होते. झोपेत तो तेच विचार करत राहतो आणि ते विचार करत असल्यामुळे त्याला त्याचे स्वप्न, हरण्याचे स्वप्न दिसतात. तीन वेळा पराजय होऊन सुद्धा प्रसेनजिताच्या लक्षात आले नाही की ज्यात काही ठेवलेले नाही. प्रसेनजित राजा तीन वेळेस पराजित झालेला होता, परंतु त्याच्या लक्षात आलेले नाही की पराजित होणे आणि विजित होणे ह्याच्यामध्ये काही ठेवलेले नाही. जिंकण्याची आकांक्षाच माणसाला दुखी करते. जिंकण्याची जी आकांक्षा राहते ती माणसाला दुखी करते. ज्याने धनाची आकांक्षा केली तो अंतरात निर्धन होतो. जो असा विचार करतो की मला पुष्कळ धन मिळायला पाहिजे तो अंतरामध्ये निर्धन होत जातो. ज्याने सन्मानाची अपेक्षा केली त्याचा सर्वत्र अपमान होऊ लागतो. आणि जो सन्मानाची अपेक्षा करतो तर त्याच्या सगळीकडे अपमान होऊ लागतो. ज्याने पदाची अपेक्षा केली त्याच्यापासून पद लांब लांब सरकत जातो. आणि जो विचार करतो की मला मोठ्या पद मिळायला पाहिजे त्याच्यापासून तो पद लांब लांब सरकत जातो. आणि वारंवार असे घडून सुद्धा आमचे डोळे उघडत नाही. आणि आमच्यासोबत हे वारंवार घडत असते तरी सुद्धा आमचे डोळे काही उघडत नाही. आमचे डोळे बंद झालेले असतात. आम्हाला कळते सगळं, परंतु आम्ही वळत नाही त्याच्याकडे. बरोबर आहे. प्रसेनजिताचेही डोळे आता बंद झालेले आहेत. तीन वेळेच्या अनुभवानेही तो शिकला नाही. तीन वेळा तो हरला तरी सुद्धा तो शिकला नाही आणि म्हणूनच तो चिंतित राहू लागला. जयाच्या आकांक्षेनेच त्याला हार पत्करावी लागली. तो जिंकाच्या आकांक्षा ठेवत होता म्हणून त्याला हार पत्करावी लागली आणि तेही एका दुग्धमुखी लहान बालकाकडून. आणि जे अजातशत्रू राजा होते ते कुमारवयीन होते, त्यांच्याकडून त्याला हार हार पत्करावी लागली आणि त्यामुळे त्याचा अहंकार अधिकच तीव्र झाला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप अहंकार निर्माण झाला आणि त्याला मरण पत्करावेसे वाटू लागले. आणि त्याला असं वाटू लागला की मी आता मरायला पाहिजे. जीवनातला अर्थ त्याला निरर्थक वाटू लागला, ज्याच्यामुळे त्याला काय झालं, जीवनाचा आता माझ्या काही अर्थ नाही आहे असं त्याला वाटू लागला. चिंतेने त्याने अन्न वगैरे त्याग केला व शक्तिहीन होऊन तो बिछाण्यावर निपचित पडून राहिला.
प्रसेनजिताची अशी दुर्दशा भिक्खूकडून ऐकल्यानंतर भगवान म्हणाले, भिक्खूंनो, ना जयात सुख आहे ना पराजयात सुख. ठीक आहे. तेव्हा भगवंतांनी मग ही गाथा म्हटलेली होती. जयं वेरं पसवती दुःख सेती पराजितो उपसंतो सुखं सेती हित्वा जय पराजय. ठीक आहे. तर कोसल नरेश जो प्रसेनजित राजा होता त्याचे राज्य कोशल प्रदेशावर होते. कोशल नरेश प्रसेनजित राजाचे राजा राज्य कोशल प्रदेशावर होते, ज्याची राजधानी श्रावस्ती नगरी होती. कोशल राज्याची राजधानी कोणती होती? श्रावस्ती नगरी. बुद्ध धम्माला राजाश्रय देणाऱ्या राज्यामधून हे दुसरे राज्य होते. बुद्ध धम्माला राज्याश्रय देण्यामधून हे दुसरे राज्य होते श्रावस्ती. ठीक आहे. राजा प्रसेनजित बुद्धाच्या समकालीन होता. जो राजा प्रसेनजित होता तो बुद्धांच्या समकालीन होता. तो अनेक कलागुणांनी युक्त असा राजा होता. प्रसेनजित राजामध्ये खूप कला आणि गुण होते आणि त्याच्या वडिलांनी त्याच्यातील निपुणता पाहूनच त्याला राजगद्दी सोपवली होती. त्याच्यामध्ये भरपूर निपुणता होती, त्याच्यामुळेच त्याच्या वडिलांनी त्याला राजगद्दी सोपवली होती. बुद्धांच्या आरंभीच्या काळापासून तो त्यांचा प्रामाणिक शिष्य होता. जेव्हा बुद्धांचा आरंभिक काळ सुरू होता तेव्हापासूनच त्यांचा आरंभिक शिष्य होता प्रसेनजित राजा. संयुक्त निकायात असा उल्लेख आहे की बुद्धांना त्याने त्यांच्या सम्यक संबोधीबद्दल प्रश्न विचारलेले तेव्हा बुद्ध उत्तरले. म्हणजे संयुक्त निकाय त्याच्यामध्ये उल्लेखित आहे की बुद्धांना राजा प्रसेनजिताने प्रश्न विचारलेले होते. तर आपण ब-, पुढे बघूया की त्याने कोणते प्रश्न विचारलेले होते. त्यांनी, हे महाराज, चार गोष्टी अशा आहेत की ज्याचा अनादर किंवा अपमान होऊ शकत नाही. तो काय म्हणतो राजा प्रसेनजित, चार गोष्टी अशा आहेत की ज्याचा आदर, अनादर आणि अपमान होऊ शकत नाही. त्या म्हणजे क्षत्रिय, पहिला आहे क्षत्रिय, दुसरा आहे साप, तिसरा आहे अग्नी आणि चौथा आहे भिक्षा मागणारा भिक्खू. ठीक आहे. असं कुणी विचारलं भगवान बुद्धांना? प्रसेनजित राजाने. काय म्हणतो तो? चार गोष्टी अशा आहेत की ज्यांच्या कधीही अपमान आणि अनादर होऊ शकत नाही. पहिला आहे क्षत्रिय, दुसरा आहे साप, तिसरा आहे अग्नी आणि चौथा आहे भिक्षा मागणारा भिक्खू. आणि ह्या विश्वा विषयावर भगवंतांनी एक मोठे प्रवचन कौशल नरेशाला सांगितले होते. प्रवन प्रवचनाच्या शेवट नरेशाने अत्यंत समाधान व्यक्त केले व तात्काळ भगवंताचा शिष्य झाला. आणि जेव्हा प्रवचन दिले, प्रवचन संपले, तेव्हा त्यांनी अत्यंत समाधान व्यक्त केले आणि तो तात्काळ भगवंताचा शिष्य झालेला होता. तो त्याच्या जीवनाच्या अखेरपर्यंत त्यांचा शिष्य राहणार असं त्याने निश्चित केलं होतं. जीवनभर तो भगवंतांच्या सानिध्यातच राहिला. राजा प्रसेनजित जीवनभर भगवंतांच्या सानिध्यात राहिला. असे सांगतात की एके प्रसंगी राजा बुद्धांसमोर साष्टांग प्रणाम करीत हजर झाला. असे काही लोक सांगतात की एक दिवस बुद्धांसमोर राजा साष्टांग प्रणाम करीत हजर झाला आणि त्याच्या पायांना स्पर्श करीत अनेकदा त्यांचे चुंबन घेतले आणि त्यांच्या पायांना स्पर्श करून अनेकदा त्यांच्या पायांचे चुंबन घेतले. प्रसेनजित राजाची मुख्य राणी मल्लिका होती. मुख्य राणी होती मल्लिका. तर तिचे ती अत्यंत श्रद्धाळू आणि हुशार स्त्री होती मल्लिका. तिला धम्माबद्दल बरीच आस्था होती. त्यांची जी पत्नी होती मल्लिका, तिला धम्माबद्दल खूप आस्था होती. तिने बरेचसे धम्मज्ञान अवगत केलेले होते. राजा प्रसेनजिताला धम्म सानिध्यात सुद्धा सदा गुंतवून ठेवण्यात तिचा मुख्य हात होता. राजा प्रसेनजित प्रसेनजिताला धम्म सानिध्यामध्ये गुंतवून ठेवण्यामध्ये मल्लिका राणीचा हात होता. खऱ्या मित्राप्रमाणे धार्मिक कृत्यात दक्ष राहण्यासाठी ती नेहमी मार्गदर्शन करीत असे. ती खूप धार्मिक होती, त्याच्यामुळे ती आपल्या पतीला नेहमी दा म्हणजे धार्मिकतेकडे वळण्याचा प्रयत्न करीत असे. एकदा राजाने सोळा असाधारण असे स्वप्न बघितले. सॉरी प्रसेनजित जो राजा होता त्याने एकदा सोळा असाधारण असे स्वप्न पाहिले. त्यामुळे तो अत्यंत प्रक्षुब्ध झाला. सोळा स्वप्न बघितल्यामुळे अत्यंत प्रक्षुब्ध झाला, कारण त्याचा खरा अर्थ तो समजू शकला नाही. सोळा स्वप्न तर त्याने बघितले, पण त्याच्यामधून तो एकाही स्वप्नाचा खरा अर्थ काही समजू शकला नाही. त्याने एका विद्वान ब्राह्मणाला त्या स्वप्नांचा अर्थ विचारला आणि मग नंतर त्याने एका विद्वान ब्राह्मणाला त्या स्वप्नाचा अर्थ विचारला. ब्राह्मणाने त्याला फार मोठा अनर्थ घडून येणार आहे अशी चेतावणी दिली. आणि त्या स्वप्नांचा अर्थ त्या ब्राह्मणाने असं सांगितलं की फार मोठा मोठा अनर्थ घडून येणार आहे आणि फार मोठा पशुयज्ञ करण्याचा त्याला सल्ला दिला. आणि त्याला म्हटलं खूप मोठा अनर्थ घडून येणार आहे, तू खूप मोठा आता पशुयज्ञ कर, ज्या यज्ञाने ओढव ओढवणारा अनर्थ टळेल. जो अनर्थ तुझ्यावर येणार आहे तो यज्ञ केल्यामुळे टळणार. आणि राजानेही यज्ञाची तयारी करण्याचे ठरविले. आणि त्या ब्राह्मणाच्या सांगण्यामुळे राजानेही म्हटलं की मी आता यज्ञ करणार. त्या यज्ञात हजारो निर्दोष प्राण्यांचे बळी दिले जाणार होते. आणि त्या यज्ञामध्ये जे निर्दोष प्राणी होते हजारो, त्यांचे बळी दिले जाणार होते. मल्लिका राणीला जेव्हा हे कळले तेव्हा त्या ब्राह्मणाच्या यज्ञाचा प्रस्ताव तिने धुडकावून लावला. आणि ती धम्मामध्ये अतिशय धम्मवान होती. तिला तिला जेव्हा कळले तेव्हा तिने हा प्रस्ताव धुडकावून लावला व राजाला बुद्धाचा सल्ला घेण्यास तिने भाग पाडले. आणि तिने म्हटलं की तुम्ही राजाचा बुद्धांचा सल्ला घ्या.
बुद्धांनी अगदी त्या ब्राह्मणाच्या मनाच्या अगदी विरोधात त्या स्वप्नाचा अर्थ लावला. ब्राह्मणाने जसा अर्थ लावला होता त्याच्या पूर्ण विरोधामध्ये बुद्धांनी अर्थ लावला. कोणत्याही प्रकारच्या यज्ञाची त्यांची त्यांनी निंदा केली. भविष्यात कोणताही अनर्थ न ओढवता प्रसेनजिताची भरभराट झाली आणि विनाकारण पशु हत्या करण्या करायला लावणारा यज्ञही टळला. आणि बुद्धांनी सांगितल्यामुळे भविष्यात कोणताही अनर्थ नाही झाला त्याच्यासोबत आणि उलट त्याच्या जीवनामध्ये भरभराट झाली आणि विनाश विनाकारण पशुहत्या जी होणार होती ती तो करणारा यज्ञसुद्धा टळला. बिंबिसार राजाप्रमाणेच कौशल नरेशही बुद्धाकडून सन्मार्गावर लावणारी अनेक प्रवचने श्रवण करणारा भाग्यवान राजा होता. जसा बिंबिसार राजा होता, अनेक प्रवचने तो श्रवण करायचा, त्याचप्रमाणे प्रसेनजित राजा सुद्धा भगवान बुद्धाचे अनेक प्रवचने श्रवण करायचा. संयुक्त निकायात एक कोसल संयुक्त म्हणून अलग भाग आहे. संयुक्त निकाय जो आहे त्याच्यामध्ये एक वेगळाच भाग आहे कोशल संयुक्त म्हणून. कोशल राज्य होता तर त्यांच्याबद्दल पूर्ण अलग भाग आहे, ज्याच्यात कोशल नरेशाला बुद्धांनी दिलेला अत्यंत उपयुक्त उपदेश वर्णन केलेले आहे. आणि कोशल संयुक्तमध्ये बुद्धांनी जो कोशल नरेश राजांना उपदेश दिला होता तो त्याच्यामध्ये वर्णन केलेला आहे. एकदा राजा प्रसेनजित बुद्धासमोर बसलेला होता. त्यावेळी त्याने कोस केसाळ शरीराचे व नखे वाढवलेले काही साधू जवळून जाताना बघितले. बुद्धांसमोर राजा प्रसेनजित बसलेला असताना त्यांनी बघितलं की काहीतरी खूप सारे साधू खूप केस वाढवलेले आहेत त्यांनी आणि नख वगैरे वाढवून ते जात आहेत. त्या साधूंना त्याने जाभे जागेवर उभे राहून प्रणाम केला व मी कोसल नरेश आहे. त्या साधूंना सुद्धा त्या कोशल नरेश राजांनी प्रणाम केला आणि त्यांना सांगितलं की मी कोशल नरेश आहे, अशी स्वतःची ओळख त्यांना करून दिली. नंतर बुद्धाकडे येऊन त्यांना विचारले आणि नंतर बुद्धाकडे आले कोण, कोशल नरेश प्रसेनजित राजा, आणि त्यांनी विचारले ते साधू अरहंत आहेत का? बुद्धांना काय विचारतात, ते जे साधू आहेत ते अरहंत आहेत काय, की अरहंत मार्गावर आरूढ अरहंत मार्गावर आरू आरूढ झालेले आहेत, ते कृपया तुम्ही मला सांगावे, असे त्यांनी बुद्धांना विचारले. तेव्हा बुद्धांनी विश्लेषण केले की सामान्य माणसाला जो की भौतिक गोष्टी उपभोगण्यातच मग्न आहे, सामान्य माणूस जो की भौतिक गोष्टी भोगण्यामध्ये मग्न आहे त्याला ते ओळखले ओळखणे कठीण आहे की कोण अरहंत आहे आणि कोण नाही.
जो सामान्य माणूस असते तो भौतिक सुखसुविधा उपभोगण्यातच व्यस्त असते, तो कधीही ओळखू शकत नाही कोण अरहंत आहे आणि कोण नाही. मात्र त्या व्यक्तीच्या सहवासाने ते ओळखता येते. परंतु ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांच्या सहवासामुळे आपण ओळखू शकतो. कारण एखाद्याचे शील तुम्हाला त्याच्या दीर्घ सहवासाने जाणता येईल. एखाद्याचे जे शील असतात ते त्याच्या सहवासामध्ये राहिल्या राहिल्यामुळे आपल्याला जाणता येतात. अगदी थोड्याशा सहवासाने नव्हे, अगदी आपण खूप कमी दिवस राहिलो आणि त्याच्या सहवासाने आपल्याला जाणता येणार का नाही. बरेचसे दिवस आपण जेव्हा त्यांच्यासोबत राहू तेव्हा तेही एखाद्या सतर्क व्यक्तीकडून त्याला ओळखता येईल, ना की एखाद्या अजागृत किंवा असाधारण व्यक्तीकडून. एखाद्या हुशार व्यक्तीकडूनच ते ओळखता येईल की ना की दुर्बुद्धी दुर्बुद्धी व्यक्तीकडून. म्हणजे एखादा हुशार मनुष्य असेल, धार्मिक असेल, त्याच्याकडूनच ओळखता येणार. ज्याला अजिबातही ज्ञान नाही, दुर्बुद्धी आहे, त्याच्याकडून आपल्याला ओळखता येणार नाही. त्याच्याबरोबर केलेल्या संवादां संवादातूनच त्याची पवित्रता समजून येते. जेव्हा आपण एखाद्यासोबत बोलतो, त्याच्यासोबत जो संवाद करतो, त्याच्यामधूनच आपल्याला त्याची पवित्रता समजून येते आणि कठीण प्रसंगीच त्याच्यात सहनशीलता किती आहे ते समजून येते. जेव्हा कठीण प्रसंग येते तेव्हा आपल्याला समोरच्यामध्ये आपण ज्याच्यासोबत सहवास करत आहोत त्याच्यामध्ये किती सहनशीलता आहे हे सुद्धा समजून येते. त्याच्याशी केलेल्या संभाषण संभाषणातूनच त्याच्या प्रज्ञेची प्रचिती येते. आणि जेव्हा आपण त्याच्यासोबत बोलतो त्याच्यामधूनच त्याच्या प्रज्ञेची आपल्याला प्रचिती येते. आणि तेही अगदी थोड्या वेळात नव्हे तर बराच कालावधी त्यासाठी जावा लागतो. थोड्याच वेळात नाही तर पुष्कळ कालावधी लागते. आणि हे सर सर्व ओळखण्यासाठी मनुष्य जागृत आणि बुद्धिमान असायला हवा. सगळं ओळखण्यासाठी मनुष्य नेहमी जागृत आणि बुद्धिमान असायला हवा. अजागृत आणि अज्ञानी मनुष्याला ते ओळखणे अत्यंत कठीण आहे असे तथागत सांगतात. तर आपली आजची ही गोष्ट होती पराजित जय आणि पराजय त्यागणारा सुखी होतो आणि कौशल नरेशाच्या पराभवाची ही गोष्ट होती. तर मी आता आता तुम्हाला शेवटी एक प्रश्न विचारते. कौशल नरेश प्रसेनजित जो राजा होता तो तीन वेळेस कुणाकडून हारला, त्याला कुणी हरवलं तीन वेळेस आणि कोणता राज्य तो हरला? ठीक आहे, तर हे तुम्ही मला सांगा. साधू साधू साधू.